नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना आता येत्या 5 ऑक्टोबरला 4,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, कारण PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता हा PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथील पोहरादेवी येथील एका कार्यक्रमातून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. याच दिवशी मित्र हो, महाराष्ट्र शासनातर्फे राबवल्या जाणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 90 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2,000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे एकूण 4,000 रुपये जमा केले जाणार आहेत. मित्र हो, 5 ऑक्टोबर रोजी 12 वाजल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 4,000 रुपये जमा केले जाणार आहेत. PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा देशातील जवळपास 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्र हो, आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे का? आपल्याला 4,000 रुपये मिळणार आहेत का? आपलं स्टेटस अप्रूव्हल झालेलं आहे का? आपण कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्या खात्यामध्ये PM किसानचे 18व्या हप्त्याचे 2,000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 5व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे 4,000 रुपये जमा होणार आहेत का नक्की एकदा चेक करा. तर अशा प्रकारे मित्र हो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 नंतर PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2,000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे 2,000 रुपये, 4,000 रुपये एकूण हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.